Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आत्ता मी रेडी झालेली आहे, पण माझे केस खूप ओले आहे, मी काही वाळवले नाही आणि मला वेळ पण नाही आहे, मला लगेच निघायचं आहे. तर आता एवढ्या घाईत कुठे? तर आज फायनली माझ्या भावाच्या लग्नाची आम्ही शॉपिंग करतो आहे आणि आम्ही शॉपिंग करणार आहे अमरावतीवरूनच. ॲक्च्युली नागपूरला राहतात माझे आई आणि भाऊ वगैरे सगळे, म्हणजे माझं माहेर नागपूरचं आहे. पण म्हटलं की अमरावतीला खूप छान मोठं मार्केट आहे, तर म्हटलं तुम्ही इकडेच या, तसंही मला घ्यायला येणारच होते. म्हटलं मग इथे आपण शॉपिंग करूया आणि उद्या नागपूरसाठी निघूया. म्हणून मग ते आता आलेले आहे, ते तिकडेच डायरेक्ट पोहोचत आहे. कारण जर घरी आले असते आणि मग जेवण वगैरे ह्या सगळ्यांमध्ये वेळ गेला तर मग गेला, म्हणजे शॉपिंग काही झालीच नसते. आणि लग्नाची शॉपिंग म्हटलं म्हणजे पूर्ण दिवस लागतो. तर आता आम्ही आवरलं, आम्ही पण फक्त ब्रेकफास्टच केलेला आहे, कारण स्वयंपाक जेवण करतं म्हटलं की एक दीड दोन वाजून जातात. तरीसुद्धा बारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघणार आहे. अनायाचं जेवण वगैरे मी करून घेतलं, तर ते पोहोचलेच आहे, दहा मिनिटात पोहोचणार आहे. तर आम्हीसुद्धा आता निघतो आणि मग तिथे जाऊन आम्हाला सगळ्यांसाठी शॉपिंग करायची आहे, मम्मी माझ्या आईसाठी, मम्मीसाठी, म्हणजे माझ्या सासूबाईंसाठी, माझ्यासाठी. आणि लग्नाची शॉपिंग आम्ही आत्ताच करणार आहे. एंगेजमेंट ॲक्च्युली आता आहे नेक्स्ट वीकमध्ये, पण तरीसुद्धा लग्नाची करणार, कारण त्यानंतर आता माहिती नाही माझं पुण्यावरनं इथे कधी येणं होणार. आणि मला असं वाटतं की पुण्यापेक्षा किंवा नागपूरपेक्षा अमरावतीमध्ये साड्या खूप छान मिळतात. तर म्हटलं चला इथून मस्त शॉपिंग करून घेऊया आणि आता वेळ पण आहे आमच्याकडे. तर आज विकेंड आहे, तर सगळं शॉपिंग करून मग तुमच्याशी सगळं काही मी शेअर करते आजच्या या व्हिडिओमध्ये. तर तिथे मला माहिती नाही की ते लोक कॅमेरा अलाव करेल की नाही, तर जर पॉसिबल झालं तर मी तुमच्याशी सगळं शेअर करणार की आम्ही काय कसं काय मी काय काय ट्राय करते आणि काय काय बघते, कशा टाईपच्या साड्या बघणार आहे माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठी. पण जर का ते पॉसिबल नाही झालं तर मग मी घरी येऊन तुम्हाला सगळं दाखवणार की मी कुठली साडी घेतली किंवा मम्मींनी आणि आम्ही सगळ्यांनी कुठल्या साड्या घेतल्या. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. आणि आता नानू ना आजीला खूप दिवसानंतर भेटणार आहे, तर तिचं रिॲक्शन कसं असेल आजीला भेटल्यावर ते पण आपल्याला बघायला मिळणार आहे. ॲक्च्युली नवीन चेहरे दिसले की ती खूप रडते, तर आता बघूया की थोडीशी फॅमिलियर झाली की नाही, कारण आता इथे खूप सारे नवीन चेहरे तिने खूप दिवसात मागच्या आठ दिवसात बघितलेले आहेत. तर बघूया की तिचं रिॲक्शन कसं असते आजी आणि मामांना बघून. हो ना बेटू? हो ना नन्नू?
सोनू आहे तू? सोनू आहे ना मग, सोनू ये ना रे. हा कोण कोण आलं रे? बघा बघा कोण कोण आलं रे. अरे बापरे, लाडू
अरे बापरे, बंदूक आहे ना.
बंधू याचा आहे जो.
पट्टा पाहिला पट्टा पट्टा.
काढून टाका. दृष्टी लागून घे ये ना मग सोना, येड्या राजा.
किती गोरी झाली.
कोण तू? माझ्यासारखी दिसत आहे का मग?
फोटो पाय तिचे किती गुलाबी गुलाबी.
कोण आहे?
कोण आहे?
सगळ्यांचे चेहरे पाहून राहिले आहे.
कोण कोण आलं ग तू? कोण कोण आलं?
कोण?
तू घेऊन जा मम्मी, आता येते काय तर.
दीदी दीदी का ये.
बिझी आहे, बिझी आहे.
दीदी ए दीदी ये ये.
जाते मग? जाते तू आजीजवळ जाते? जा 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 ना मग, जा मग आजी.
अरे कन्फ्युज झाली ते एकदम.
मम्मीला ॲक्च्युली ती हलकी आहे की नाही म्हणून आवडले.
फुगणारे नाही पाहिजे.
या आहेत माझ्या सासूबाई आणि सगळ्यात आधी त्यांची साडी सिलेक्ट करणं चाललेलं आहे. ज्याला जी साडी आवडेल तो उचलेल आणि ट्राय करेल असं आमचं सगळं चाललं होतं.
पूर्ण वेळ नाही.
प्लेन ब्लाऊज झालं बॉर्डरचं. चांगली वाटत आहे. तुला कसं
हम्म.
हलकी वाटत आहे. लग्नासाठी घेते मी.
नाही ना, लग्नाला ऐकत.
हा, अशी साधी वाटते मम्मी.
साधी साधी वाटते.
चांगली वाटत आहे पण म्हणजे हेवी नाही वाटत.
हम्म.
अशी साक्षीगंधाला वगैरे घालू शकतो.
हो ए मम्मा मम्मा Mamma mamma
लग्न आहे का? पारंपरिक.
यांचं लग्न.
मम्मा.
पारंपरिकच चांगले वाटतं. आपण ते किती काही नवीन मोठं शेवटी घेऊन पूर्ण येतं सगळं तेच.
ही चांगली वाटून राहिली का? आईची आईला लावून दाखवली.
आईची आजपासून मीच मॉडेल. आईने कधीच लावून नाही पाहिली मी.
पोरगी सोरगी समजा.
हा, रेड रेड आहे माझ्याकडे.
मी ना आता इथे तीन साड्या ट्राय करणार आहे माझ्यासाठी. तर तुम्ही गेस करा आणि मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा की यातली मी तिघांमधली कुठली एक घेतली असेल लग्नासाठी.
दहा अकरा हजाराची साडी येते.
तू फायनल करून टाक.
प्लेन कापड तरी चार पाच हजार रुपयाचं. हे बघा ते. हे बघा ते. त्याची रेट बघा, तेरा हजार सहाशे, सहा हजार.
अंकिता.
आई, हा, एक नंबर, एक नंबर घेऊनच घे, फायनल करून टाक.
हा,
ती पण ती पण ते रिसेप्शनच्या लागते.
रिसेप्शन आहे नाही म्हणतो का?
कशी वाटते रोशन? छान वाटतंय.
एखादी ऍडिशनल पण देऊ शकता.
एवढे पैसे नाही ना आमच्याकडे.
नाही, ते रेंज कमी आहे.
इथे आमच्या ऑलमोस्ट सगळ्या साड्या घेऊन झालेल्या होत्या. एकच साडी घ्यायची राहिली होती, ती काही आम्हाला तिथे आवडली नाही. आणि अनायाच्या जेवणाची पण वेळ झाली होती. मग आम्ही बाहेर पडलो, आम्हाला सुद्धा भूक लागली होती. सर्वात आधी अनायाला जेवू घातलं. आमचं सगळं येईपर्यंत आम्ही मस्त समोसे ऑर्डर केले होते, गरमागरम बनत होते. तोपर्यंत आम्ही बसलो होतो, तिचं जेवण करून घेतलं आणि मग त्यानंतर आमचं आलं. मग आरामात आम्ही पण खाल्लं आणि मग पुढे आम्ही निघालो पुढची शॉपिंग करण्यासाठी. बाकी छोटी मोठी शॉपिंग पण खूप काही करायची होती. आणि आम्हाला शॉपिंग करता करता वाजून गेलेले चार पाच ऑलरेडी, मला वाटते हां साडेसहा झालेले आहे आणि तरी पूर्ण शॉपिंग झालेली नाही आहे. बाकी छोटं मोठं खूप काही घेतलेलं आम्ही. घरी गेल्यावर तुम्हाला मी सगळं काही दाखवते. आणि त्यानंतर आता परत एक साडी राहिलेली आहे, तर आम्ही परत तिथेच चाललेलो आहे, कारण आम्ही दोन तीन शॉप चेक केले, आम्हाला काही आवडली नाही. तर मग आता तिथेच खूप छान साड्या होत्या, तर मग आम्ही परत नंदामध्ये चाललेलो आहे आणि तिथे मग बघूया की आता काय आवडतं का. एकच साडी घ्यायची ॲक्च्युली, बाकी सगळ्या घेऊन झालेल्या आहे. सो आम्हाला मला वाटतं सात साडेसात तरी घरी जाईपर्यंत होईल. सात साडेसात कशाला, इथेच होणार आहे ते. तर आठ वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचतो. म्हणजे पूर्ण दिवस गेला. आणि अनाया ॲक्च्युली थोडीशी मध्ये झोपली होती, बट बाकी वेळ ती पूर्ण जागी आहे. ॲक्च्युली तिला छान थंड हवा वगैरे असं मस्त असलं की तर झोपते, नाही तर मग ती इतकं सर्व बाहेर दिसत तर तिला बाहेर बघायला आवडते. काही चिडचिड वगैरे करत नाही, तिला मस्त वाटते ॲक्च्युली बाहेर. तर नानू नानू नानू
एवढ्या माझीवाली
हो
ही भारीच आहे.
भारी आहे.
गोड आहे कलर हा.
हम्म
आताच काढल्या होत्या म्हटलं.
चालले होते.
आणि मग काय तर.
मस्त दिसते ना.
हम्म, एक नंबर.
ब्लाऊज कसं आहे तर?
ब्लाऊज लाल आहे.
प्लेन आहे का?
हम्म. अच्छा. हाफ शिवा नाही तर मग फुल लांब शिवा, पण याचा हाफच शिवा लागेल, कारण बाया छोटे आहे ना.
एवढाच आहे पदर, मोठा नाही आहे जास्त.
हो.
काय बरं इथून कसं आहे?
कसं ते खोचायचं आहे ना?
खोचायचं आहे ते. हे खालचा साईड, हा खालचा आहे, तो वरचा आहे.
मग फायनली आठ साडेआठला आम्ही घरी पोहोचलो. जेवण वगैरे झाल्यावर सगळं मस्त आरामात मम्मी आणि आई साड्या खोलत बसल्या होत्या. घ्याय द्यायच्या सगळ्या सगळ्या पण जे अहेराच्या असतात ना त्यासुद्धा आम्ही इथूनच घेतलेल्या होत्या. बल्कमध्ये इथे खूप छान मिळतात. मग त्यानंतर हे बघा, मम्मींची, माझी आणि आईची साडी इथे आहे. तर यातली तुम्हाला ओळखायची आहे की माझी साडी कुठली आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी कुठली साडी घेतली असणार आहे. तर हा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला हे पण कमेंटमध्ये सांगा. आणि अमरावतीला साड्या कुठनं घेतल्या का याबद्दल काहीही तुमचे प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि असा होता आजचा आमचा दिवस. तर इथेच व्लॉग एंड करते. जर आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.